सोलापूर : नायलॉन मांजा वापरल्यास 6 महिन्यांची कारावास. पतंग उडवण्यासाठी अनेक जण नायलॉन मांजा वापरतात. तो दोरा नायलॉन, प्लास्टिक किंवा सिंथेटिक साहित्यापासून तयार केला जातो. पक्ष्यांसह मानवी जीवाला त्यापासून धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. राज्यभरात अशा घटना घडल्याच्या पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांनी सोलापूर शहरासाठी स्वतंत्र आदेश काढले आहेत. आदेशाचे उल्लंघन करणाऱ्यांवर भारतीय न्याय संहिता 2023 मधील कलम 223 नुसार 6 महिन्यांचा कारावास होऊ शकतो, असा इशाराही या आदेशातून देण्यात आला आहे. तुटलेल्या किंवा कापलेल्या पतंगाचे धागे जमिनीवर पडतात. त्या दोऱ्याचे नैसर्गिकरित्या विघटन होत नाही. पर्यावरणास व निसर्गास ते घातक असून तो दोरा गटारीत, नाल्यात, पिण्याच्या पाईपलाईनमध्ये, ड्रेनेजमध्ये किंवा नद्या तुंबण्यासाठी कारणीभूत ठरत आहेत. जनावरांच्या पोटात चाऱ्यातून तो दोरा पोटात गेल्यास त्यांनाही शारीरिक इजा होते. पक्ष्यांच्या संख्येत दिवसेंदिवस घट होत असून दुचाकीस्वारांसाठी हा दोरा जीवघेणा ठरू लागला आहे. सोलापूर शहरात मकर संक्रांतीनंतर पतंग उडवण्याचे प्रकार सुरू होतात. या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर पोलिसांनी स्वतंत्र आदेश काढले आहेत.